हा तुझा तुझा सो आता लवकरच होलिका दहन होणार आहे. पावणे बारा वाजल्यात. पण आपल्याकडे इथे लाईव्ह ऑर्केस्ट्रा आहे, चला दाखवतो तुम्हाला.
जावयांचा सत्कार समारंभ ही नांदगावची परंपरा.
जावई.
सर्व टाळ्या. म्युझिक म्युझिक.
चला अजून आलेले कोणी जाऊया. आई नंदा देवी माते की जय.
टाळ्या वाजवत्या. थोडा आवाज वाढव रे.
थ्रो नाही फेकत, सिंगरचा थ्रो नाही येत सिंगर.
तो आता होली चालू चालू होतोय. हे बघा आता मज्जा.
बाजू बरो.
का तुझा तुझा
अरे होलीला दिला मान गोप्याची मोरली मांजर. अरे होलीला दिला मान गोप्याचा मोरला मांजर.
एक मिनिट.
बाजूला नाही होणार वाटत.
म्हणतो भेटेल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटेल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. भेटेल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. जावा भेटेल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात. रेकॉर्ड ब्रेक केला या त्यानं आपण फुलच्या गुन्ह्यात. म्हणतो भेटेल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. जावा भेटेल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. माझ्यासाठी झाला या खेळ, कितींदा पाहिला येरवडा झेल. येरवडा जेल, येरवडा जेल, कितींदा पाहिला येरवडा जेल. हातपाय बांधून मला ते नेलं, पोलिसानं अटक केलं. अटक केलं, अटक केलं, पोलिसानं अटक केलं. फरक आता राहिला ना काही नव्या आणि जुन्यात. फरक आता राहिला नाही नव्या आणि जुन्यात. भेटेल जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. जावा भेटेल जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. जावा भेटेल जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात. जावा भेटेल जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात.
सर्वांना विनंती असेल, इथे शेवटची पंधरा मिनिटं राहिले आहेत, सर्वही नाचायला यायचं आहे.
यांनी देखील यायचं आहे. सचिन रघुनाथ फुटले आपण हजार रुपये दिलेले आहेत. मनोहर दत्तात्रय खुटले हजार रुपये दिलेले आहेत, त्यांनी देखील स्टेजवर. संतोष भगवान खुटले अकराशे रुपये दिलेले आहेत, त्यांनी देखील रंगमंचावरती यायचं आहे. कल्पेश बाबूराव पाटील हजार रुपये दिलेले आहेत, त्यांनी देखील यायचं आहे. तसेच माझा लाडका मित्र दैवत दत्तात्रय भगत यांनी चार हजार रुपये दिलेले आहेत, त्यांनी देखील रंगमंच
स्वागत करायचं आहे.
शेतकऱ्यांचे नेते दिबा पाटील साहेब यांना भावपूर्ण आदरांजलीचं आपले सुभाष कुटले गायक शाहीर यांच्या सुमधुर अशा आवाजातून दिबा पाटील साहेबांना एक आदरांजली असं आपल्या या नांदगाववासियांतर्फे.
अगदी कोली कराडी यांचा बुलंद आवाज कडाडला. देऊ नऊ मुंबईच्या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव, देऊ विमानतळाला दिबा पाटलांचं नाव,
देऊ नवीन विमानतळ पाटलांचं नाव, देऊ नवीन विमान दिबा पाटलांचं नाव.
दिबा पाटील साहेबांचे रायगड उरण जासई गावचे,
रायगड उरण जासई गावचे, रायगड उरण जासई गावचे,
दिबा पाटील साहेबांचे रायगड उरण जासई गावचे,
रायगड उरण जासई गावचे, रायगड उरण जासई गावचे.
शेतकऱ्यांचे कामगारांचे, शेतकऱ्यांचे कामगारांचे लाडके नेते हे गोरगरिबांचे,
लाडके मित्र गोरगरिबांचे, लाडके मित्र गोरगरिबांचे,
शेतकऱ्यांचे कामगारांचे लाडके नेते हे गोरगरिबांचे,
लाडके मित्र गोरगरिबांचे, लाडके मित्र गोरगरिबांचे.
शब्दाचा पक्का दिला ना धोका, शब्दाचा पक्का दिला ना धोका, कधी ना मिळला जबानीला. देऊ विमानतळाला नाव दिवा साहेबांना,
देऊ विमानतळाला नाव दिबा पाटला साहेबांचं नाव, देऊ विमानतळाला नाव दिबा पाटला साहेबांचं नाव, देऊ विमानतळाला नाव दिबा पाटला साहेबांचं नाव, देऊ विमानतळाला नाव दिबा पाटला साहेबांचं नाव.
सो कसा होता कार्यक्रम? मस्त आला ना? चला मग हा ब्लॉग इथेच एंड करूया. Bye bye. Sanu bye कर.
टाटा कर.
बाय.
Very good.
हां.
चला बाय बाय. बोल.